nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खाऱ्या पाण्यावर सरोवरातील वाढत्या पाण्याची पातळी ही गेल्या सप्टेंबर महिन्यापासून चिंतेचा विषय ठरत आहे. यामुळे सरोवराचे तसेच आसपासच्या जैवविविधतेचे अस्तित्वसुद्धा मिटण्याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. याची दखल आता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने घेतली असून स्वतःहून जनहित याचिका दाखल करून घेतली आहे. लोणार सरोवरातील पाण्याचे 4 स्रोत अखंड वाहत आहेत. त्यामुळे सरोवरातील जलपातळी वाढू लागली आहे. सरोवराच्या तळाभोवतालही पाण्याचे झरे असून नेमकी जलपातळी का वाढत आहे याचा उलगडा अद्याप झालेला नाही. त्यावर योग्य असे शास्त्रीय संशोधनही झाले नाही. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरही संशोधनासाठी लोणारचे महत्त्व आहे. जलपातळी वाढण्यासोबतच सरोवरात जिवंत मासेसुद्धा आढळल्याची बाब समोर आली होती. मात्र त्यावरही अद्याप शोध लागला नसून सरोवरातील जैवविविधता धोक्यात आली आहे. जनहित याचिकेमुळे आता सरोवरात होणारे बदल याकडे लक्ष वेधले जाऊ शकते.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.